कुदळवाडीत अनधिकृत बांधकामावर महापालिकेची कारवाई, व्यावसायिकांचा तीव्र विरोध, रास्ता रोको आंदोलन. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या Youtube चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. पिंपरी चिंचवड महापालिकेने चिखली, कुदळवाडी आणि जाधववाडी परिसरातील अनधिकृत बांधकामे व पत्राशेडवर मोठ्या बंदोबस्तात कारवाई सुरू केली आहे. या कारवाईला विरोध करण्यासाठी स्थानिक व्यावसायिकांनी शनिवारी पहाटेपासूनच देहू आळंदी रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन छेडले. महापालिका आणि पोलिसांनी संयुक्तपणे कठोर पावले उचलत कारवाईला सुरुवात केली असून संपूर्ण परिसरात तणावपूर्ण वातावरण आहे. महापालिकेच्या क आणि फ क्षेत्रीय कार्यालयांनी यापूर्वीच 5000हून अधिक अनधिकृत आस्थापनांना नोटिसा बजावल्या होत्या. व्यापाऱ्यांना अनधिकृत बांधकामे स्वतःहून हटवण्यासाठी 15 दिवसाची मुदत देण्यात आली होती. मात्र मुदत संपल्यानंतरही कोणतीही हालचाल न दिसल्याने महापालिकेने गुरुवारी दिनांक 30 कारवाई सुरू करण्याचा निर्णय घेतला. मात्र व्यावसायिकांच्या तीव्र विरोधामुळे महापालिकेचे पथक मागे फिरावे लागले. शुक्रवारी दिनांक 31 पुन्हा कारवाईचा प्रयत्नाला मोठ्या प्रमाणावर विरोध झाला. व्यापाऱ्यांनी 6 महिन्याची मुदत मागितली, मात्र प्रशासनाने केवळ 7 दिवसाचा अवधी दिला. ती मुदतही शुक्रवारी दिनांक 7 संपल्याने आज दिनांक 8 पहाटेपासून कारवाईचा बडगा उगारण्यात आला. अनधिकृत पत्राशेड, कारखाने, गोदामे आणि भंगार दुकाने यांच्यावरही मोहीम राबविण्यात येत आहे. एकूण 222 अनधिकृत बांधकामावर निष्कासन कारवाई करण्यात येत असून सुमारे 18,36,532 चौरस फूट बांधकाम हटवले जात आहे. महापालिकेच्या अतिक्रमणाविरोधी पथकासोबतच पोलीस प्रशासनाचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. या कारवाईला व्यावसायिकांचा मोठा विरोध असून त्यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. मात्र न्यायालयाने महापालिकेच्या बाजूने निर्णय देत याचिका फेटाळली. त्यामुळे प्रशासनाने तातडीने कारवाई सुरू केली आहे. महापालिकेच्या कारवाईला विरोध म्हणून स्थानिक व्यावसायिक आणि दुकानदारांनी मोठ्या संख्येने देहू आळंदी रस्त्यावर जमून रास्ता रोको आंदोलन केले. परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलिसांनी व्यापाऱ्यांना नजरकैद केले आहे. तसेच कारवाई होणाऱ्या भागात मोबाईल नेटवर्क बंद करण्यात आले असून व्यापाऱ्यांचा आरोप आहे की यामुळे आम्हाला एकमेकांशी संपर्क साधता आला नाही. बंदोबस्तात कडेकोट सुरक्षा, मोठ्या प्रमाणात मनुष्यबळ तैनात. या मोहिमेसाठी महापालिकेच्या विविध विभागांसह 180 महाराष्ट्र सुरक्षा दलांचे जवान, 600 पोलीस, 16 पोकलेन, 8 जेसीबी, 1 क्रेन आणि 4 कटर मशीन यांचा समावेश आहे. अग्निशमन दलाची 3 वाहने आणि 2 रुग्ण वाहिकाही तैनात आहेत. महापालिका आयुक्त शेखर सिंह यांनी स्पष्ट केले की अनधिकृत बांधकामामुळे सुरक्षतेच्या समस्या वाढत आहेत. वारंवार आगीच्या घटनांमुळे नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होत आहे. यापुढे अशी कारवाई सातत्याने सुरू राहील. अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांनी सांगितले की या कारवाई दरम्यान कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी योग्य ती खबरदारी घेतली जात आहे. नागरी सुरक्षेला धोका निर्माण करणारी कोणतीही बांधकामे सहन केली जाणार नाही.
महापालिकेच्या या कारवाईमुळे अनधिकृत बांधकामे आणि व्यावसायिक आस्थापनांवर मोठा प्रभाव पडला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर प्रशासनाने ही मोहीम आणखी गतिमान केली असून यामुळे अनधिकृत व्यवसायावर मोठा आघात झाला आहे. मात्र अनेक व्यावसायिकांना पर्यायी व्यवस्थेबाबत संभ्रम आहे. प्रशासनाकडून कोणती पावले उचलली जातात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तुमच्या माहितीनुसार महापालिकेची ही कारवाई योग्य आहे का? तुमच्या भागातही अशा समस्या आहेत का? कमेंटमध्ये तुमचे विचार कळवा.